इंदुमती जाधव विद्यालयात राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन अभियानांतर्गत विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी. कोल्हापुरातील संकल्प शिक्षण मंडळ संचलित इंदुमती जाधव विद्यालयात राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रमांतर्गत विद्यार्थ्यांना कुष्ठरोग विषयक माहिती देऊन आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. या उपक्रमाचा उद्देश विद्यार्थ्यांमध्ये आरोग्य जनजागृती आणि रोग प्रतिबंधक जाणीव निर्माण करणे हा होता. ही तपासणी नागरी कुष्ठरोग पथकातील पर्यवेक्षिका सौ व्ही पी कुरुंदाडे आणि श्री एम बी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. त्यांनी विद्यार्थ्यांना कुष्ठरोग, प्रारंभिक लक्षणे, प्रतिबंधक उपाय आणि योग्य उपचार पद्धती याबाबत सविस्तर माहिती दिली आहे. या कार्यक्रमावेळी मुख्याध्यापक पी वाय पाटील, सहाय्यक शिक्षिका सुनीता पाटील, तेजस्विनी स्वामी, राजेश कोंडेकर, सागर पाटील, पी एस नाईक, लता टिपुगडे आणि वाय सी भोये तसेच शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या आरोग्य तपासणी उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये कुष्ठरोग आणि सर्वसाधारण आरोग्यविषयक जागरूकता वाढण्यास मदत झाल्याचं शिक्षक वर्गाने सांगितलं.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.